नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. विड्याच्या पानाचे आपल्या देशात फार महत्त्व आहे. जेवण झाल्यानंतर आणि विशेष करून सणावाराच्या जेवणानंतर विड्याचे पान खाण्याची पद्धत आहे. आज आम्ही आपल्याला विड्याच्या पानाचे महत्त्व सांगणार आहोत. विडा मुख्यतः मुखशुद्धीसाठी वापरला जातो, पण या पानाचे अनेक आरोग्यवर्धक फायदे देखील आहेत. हे पान अनेक रोगांवर औषध तर आहेच, पण त्वचेवरील समस्त समस्यांवर देखील एक रामबाण उपाय आहे. तर चला आपण विड्याच्या पानाचे आरोग्यवर्धक फायदे जाणून घेऊया. बद्धकोष्ठतेवर विड्याचे पान एक रामबाण उपाय ठरते. पानामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स शरीरातून फ्री रॅडिकल्स दूर करून बद्धकोष्ठता आणि पोटाचे विकार दूर ठेवतात. 2 ते 3 विड्याची पानं पाण्यात भिजून ठेवावीत आणि सकाळी रिकाम्या पोटी हे पाणी प्यावे. सोबतच पाने देखील चावून खावीत. याने बद्धकोष्ठता दूर होते आणि पोटही साफ राहतं. विड्याच्या पानाचा दुसरा उपयोग म्हणजे खोकला असल्यास हे पान अँटीबायोटिक सारखं काम करतं. खोकला झाल्यावर अनेक प्रकारची औषधं आणि अँटीबायोटिक घेऊन सुद्धा खोकला बरा न झाल्यास विड्याचे पान दिवसातून 2-3दा चावून खावे. पानात अँटीसेप्टिक आणि अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असतात. अर्थरायटिस किंवा पायांवर सूज असल्यास 2 विड्याची पानं सकाळी रिकाम्या पोटी चावून खाल्ल्याने हे रोग बरे व्हायला मदत मिळते. विड्याच्या पानाच्या तेलाने किंवा विड्याच्या पानाला खोबऱ्याच्या गरम तेलात बुडवून मसाज केल्याने पाठीचे दुखणे आणि सूज कमी होते. चेहऱ्यावरील समस्या जसे मुरुम, चट्टे, डाग इत्यादी दूर करण्यासही विड्याचे पान लाभकारी ठरते. 5 ते 6 विड्याची पानं मिक्सरमध्ये वाटून त्याचा रस बनवून गाळून घ्यावा. आता या रसात चिमूटभर हळद घालून आपल्या त्वचेवर लावावे. हा फेस पॅक दररोज लावल्यास मुरुमांची समस्या कमी होईल आणि चेहऱ्याची त्वचा तजेलदार बनेल. चेहऱ्याची कांती आणि तेज वाढवण्यासाठी विड्याची पाने पाण्यात उकळून घ्यावीत आणि त्या पाण्याने रोज तोंड धुवावे. स्ट्रेस किंवा थकवा असल्यास विड्याचे पान रोज सकाळी खाल्ल्यास मानसिक शांती मिळण्यासोबतच ताण आणि थकवा पण कमी होतो. 3 ते 4 पाने वाटून त्यात मध टाकून खाल्ल्यास थकवा कमी होईल, तसंच स्मरणशक्तीही वाढेल. डोकेदुखी असल्यास विड्याच्या पानांचा रस डोक्याला लावल्यास डोकेदुखी कमी होते. हे सर्व फायदे लक्षात घेता विड्याच्या पानाचा आपल्या नित्य जीवनात वापर करून आरोग्य आणि सौंदर्य जपा. हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींनाही पाठवून त्यांनाही ही महत्त्वाची माहिती द्या. महाराष्ट्र टाइम्सला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.